अहिल्यानगर शहरातील कोणार्क कलेक्शनमध्ये कपडे खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी होत असल्याचं पाहायला मिळत आहे. अहिल्यानगर शहरात दीपावली पाडव्याच्या शुभमुहूर्तावर कपडे खरेदी करण्यासाठी सर्वच ग्राहकांच्या पसंतीचे दालन म्हणजेच कोणार्क कलेक्शन. अहिल्यानगर शहरातील पाईपलाईन रोडवरील श्रीराम चौकापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या कोणार्क कलेक्शनच्या माध्यमातून अहिल्यानगर शहरासोबतच जिल्ह्यातील ग्राहकांसाठी कपडे खरेदी करणाऱ्या ग्राहकांकरिता अगदी हक्काचे, विश्वासाचे आणि आपुलकीचे वस्त्रदालन म्हणजे कोणार्क कलेक्शन. 11 वर्षाची यशस्वी व्यावसायिक सेवा पूर्ण करून कोणार्क कलेक्शनने 12व्या वर्षात यशस्वी पदार्पण केलंय. कोणार्क कलेक्शनमध्ये पॅन्ट, शर्ट, फॅन्सी साड्या, सुटिंग, शर्टिंग, होजियरी, कुर्ता, घागरा यांसह अनेक नवनवीन डिझायनर कपडे माफक दरात उपलब्ध असून कोणार्क कलेक्शनमध्ये कपडे खरेदी करण्यासाठी ग्राहकांची मोठी वर्दळ वाढली आहे. 11 वर्षात कोणार्क कलेक्शनच्या माध्यमातून ग्राहकांचा विश्वास, कपड्यांची क्वालिटी आणि क्वांटिटी याला दिलेलं महत्त्व, तसेच ग्राहक हेच दैवत मानून 11 वर्षात दिलेली सेवा 12व्या वर्षात यशस्वी पदार्पण करण्यासाठी महत्त्वाची ठरली असून कोणार्क कलेक्शन आता एक उद्योग क्षेत्रातील ब्रँड म्हणून नावारूपाला आलंय. कोणार्क परिवाराचे प्रमुख अंबादास पाचे, इंजिनियर राजेंद्र पाचे, धर्मेंद्र पाचे या त्रिमूर्ती भावंडांची जिद्द, प्रामाणिकपणा, मेहनत आणि ग्राहकांचा विश्वास हेच व्यवसायांना पुढे घेऊन जाण्यासाठी महत्त्वाचं ठरलंय. तीनही भावंडांचा एकोपा, एक विचार या सर्व कोणार्क परिवाराच्या व्यावसायिक क्षेत्राला पुढे घेऊन जाण्यासाठी खऱ्या अर्थाने कामी आला असून कोणार्क कलेक्शनने देखील ग्राहकांच्या मनात विश्वासाचे आणि आपुलकीचे घर निर्माण केले आहे. तरी ग्राहकांनी यंदा दीपावली पाडव्याची वस्त्र खरेदी कोणार्क कलेक्शनमधूनच करावी असे आवाहन करण्यात येत आहे.
कोणार्क कलेक्शनला या दसऱ्याला 11 वर्ष पूर्ण झाली. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि प्रेमाने आम्ही ही 11 वर्ष आनंदाने साजरी करू शकलो आणि तुम्हालाही आनंद देऊ शकलो, याबद्दल सर्व ग्राहकांचे धन्यवाद करतो. आणि या 11व्या वर्धापना दिनानिमित्त किंवा अर्धा 11 वर्षाच्या पुढच्या वाटचालीमध्ये आम्ही थोडंसं दुकानाचं विस्तारीकरण केलेलं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट्स तयार झालेत. एक साडीचं दालन नवीन तयार केलंय, एक खास तरुण मुलांसाठी नवीन दालन तयार केले आणि पहिल्यापेक्षा आता विस्तारित दुकान वाढवलेलं आहे. आणि बऱ्याचपैकी आणखी नवीन नवीन काही स्कीम ठेवलेल्या आहेत, डिस्काउंट्स आहेत, गिफ्ट्स आहेत. तर सर्वांच्या प्रेमाने हे चाललेलं दुकान सर्वांच्या आशीर्वादाने वर्धापना दिनापासून दुकानामध्ये ग्राहकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने ग्राहकांना आम्ही सेवा देत आहोत.
ला भेट दिली. खूप छान व्हरायटी वगैरे आहे त्यांच्याकडे. त्यांच्याकडे खूप सुंदर प्रकारच्या साड्या, ड्रेस, लहान मुलांचे कपडे वगैरे खूप व्हरायटी पाहायला मिळतील आपल्याला. तुम्ही दिवाळीच्या निमित्ताने अवश्य भेट द्या. कोणार्क कलेक्शन खूपच म्हणजे खूपच व्हरायटी आणि खूपच सुंदर असे दर्जेदार कपडे तिथे मिळतात. हे अवश्य दिवाळीच्या निमित्ताने भेट द्यावी. आम्ही कोणार्क कलेक्शन मध्ये गेलो, तिथं आम्हाला कपड्यांच्या याच्यामध्ये गिफ्ट वगैरे खूप सुंदर प्रकारचे मिळालेले आहेत.
तर मी आज कोणार्क कलेक्शन मध्ये कपडे पाहण्यासाठी आलो होतो. तर या ठिकाणी ड्रेसेस वगैरे, क्वालिटी वगैरे, व्हरायटी वगैरे भरपूर छान अशा आहेत. तर मी भरपूर दिवसापासून व्हिडिओज वगैरे पाहत होतो, सोशल मीडियाला व्हिडिओज वगैरे पाहत होतो आणि 10-11 वर्षापासून त्यांचे आपण सर्व्हिस वगैरे आहे. त्यांना 10 वर्ष, 11 वर्ष कंप्लीट झालं दुकानाला आतापर्यंत. तर मी भरपूर दिवस व्हिडिओ वगैरे पाहत होतो, म्हणलं आज एकदा भेट देऊन पाहावा. तर भेट देण्यासाठी मी दुकानामध्ये आलो होतो. तर भरपूर अशा क्वालिटीज वगैरे, व्हरायटीज वगैरे साडीमध्ये म्हणा, ड्रेसमध्ये, फॉर्मल मुलांसाठी छोट्या 1 वर्षापासून तर अनलिमिटेड मुलांपर्यंत सगळे कपडे वगैरे, आपले ड्रेसेस वगैरे आपल्याकडे आहेत. तर साडीमध्ये व्हरायटीज म्हणले ना तुम्ही 99 पासून तर 4-5 हजार पर्यंत आपल्याकडे सगळ्या प्रकारची इथं साड्या वगैरे अवेलेबल आहेत. मी पाहिल्या अशा नवीन अशा, तर आतापर्यंत मी एवढ्या कमी मध्ये रेटमध्ये कुठेच पाहिलं नव्हतं. तर 99 पासून स्टार्ट आहे. ड्रेस मुलांचे वगैरे, छोट्या मुलांचे ड्रेस वगैरे आहे आणि यांच्याकडे आपल्याला नवीन नवीन अशा गिफ्ट्स वगैरे देत आहेत आपल्याला ते. तर तुम्ही अवश्य एकदा भेट द्या. मला तर क्वालिटी वगैरे एकदम मस्त वाटली. तुम्ही एकदा नक्की भेट द्या.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, news today 24, Ahilyanagar.